काय म्हणतात त्याला आहे सर्व. आणि या 21 दिवसामध्ये त्यांनी अतिशय आपल्या मधुर वाणीतून शिवमहापुराण कथा आपल्याला ऐकवली. म्हणून आपलं पार्वतीताई चौधरी यांना विनंती करतो आपण यायचं. चौधरीताई.
ताईंना आपण जे मानपत्र देणार आहोत ते मानपत्रामध्ये काय लिहिलेलं आहे त्याचं मी या ठिकाणी तुमच्यासाठी वाचन करते. नटराज कला ओम नमः शिवाय, नटराज कला क्रीडा प्रतिष्ठान, ओम नमः शिवाय अधिष्ठान, मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट, श्रावण मास तपोनुष्ठान आध्यात्मिक समिती पिंपरी चिंचवड यांच्या वतीने सन्मानपत्र. सौभाग्यवती सरस्वतीताई गंगाधर स्वामी आंबेजोगाईकर. आपला जन्म 15 एप्रिल 1984 रोजी एका धार्मिक घरात झाला. वडील गावात पूजापाठ करणारे, आई गृहिणी असली तरी घरात भजन कीर्तन चालायचे. शाळेत नाटक, गायन यात सहभागी होणे, भाषणात हिरिरीने भाग घेणे ही आपली आवड. लहानपणापासूनच व्यासपीठाची सेवा घडत आली आहे. पूजापाठ, व्रतवैकल्यांची आवड ही तेव्हापासूनच. आपल्याकडे मुलगी वयात आली तर लवकर लग्न लावायची घाई असे. त्याच प्रकारे आपल्या जीवनामध्ये गंगाधर स्वामींचा प्रवेश झाला. लग्न झाल्यानंतर सासूबाई राजामती व सासरे बसवलिंग स्वामी हे प्रतिरूप आई वडील बनून लेकीप्रमाणे पाठीशी राहिले. आपल्यामधील अध्ययनाची गोडी लक्षात घेऊन पती परमेश्वरही पुढील अध्ययनासाठी प्रोत्साहन देत राहिले. बालपणापासूनच्या भजन कीर्तनाच्या आवडीला वाचन व अभ्यासाची जोड लाभली. अभ्यासाने उत्साह व आत्मविश्वास वाढू लागला. म्हणतात की एखाद्या प्रसंगाने माणसाच्या आयुष्याला कलाटणी मिळते. काही घटना मनावर खोल रुजून राहतात. करोना काळात वडील शिवैक्य झाले. कीर्तन करण्याचे त्यांचे स्वप्न होते, ते आशीर्वाद रूपाने जणू ते आपल्या ओटीत घालून गेले. अभ्यास तर होताच, वडिलांच्या आशीर्वादाने त्यांचेच अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचे आपण ठरविले आणि नेकनूर येथे पहिले कीर्तन संपन्न झाले आणि एका वर्षात 150 कीर्तन आपण पूर्ण केले. हळूहळू शिवमहापुराण कथा करण्यास देखील आपण सुरुवात केली आणि प्रचार व प्रसार वाढतच गेला. संपूर्ण महाराष्ट्रभर खेडोपाडी आपले कीर्तन, प्रवचन व शिवमहापुराण कथा झालेले आहेत. आपली भक्तांना खिळवून ठेवण्याची हातोटी, आपला सुमधुर आवाज यांना खरोखरच तोड नाही. शिवकथा कीर्तनाच्या माध्यमातून समाजातील ज्वलंत प्रश्नांना आपण हळूवार स्पर्श करता आणि लोकांची जनजागृती आपण करत आहात. शिवमहापुराण कथा हे आपले वैशिष्ट्य आहे. त्यातच आजवर कुणीही कुठेही न घडलेल्या 21 दिवसीय शिवमहापुराण कथेचा विक्रम आपण पिंपरी चिंचवड येथे महेश स्वामी 21 दिवसीय शिवमहापुराण कथेचा विक्रम आपण पिंपरी चिंचवड पुणे येथे महेश स्वामींच्या वर विश्वास ठेवून घडविला. आपल्या भावी वाटचालीस अनेक शुभेच्छा देऊन हे मानपत्र देताना आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. धन्यवाद. शुभेच्छुक आहेत महेश स्वामी, संस्थापक अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी. ओम नमः शिवाय.
आता मानपत्र त्यांचं वाचन झालेलं आहे. आता त्यांना मानपत्र, स्मृतिचिन्ह, साधी चोळी आणि या 21 दिवशी शिवमहापुराण कथेतील आपण शाल श्रीफळ सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. आणि राष्ट्रीय शिव कथाकार म्हणून आजपासून त्यांना आपण या मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपण त्यांना जाहीर केलेलं आहे. आणि पुढील त्यांचं शिव कथा ही महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे काशी असेल, अनेक ठिकाणी रामेश्वर असेल किंवा 12 ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी त्यांना ही कथा करण्याची संधी मिळणार आहे. असा शंभू महादेव माता पार्वती त्यांना आशीर्वाद देत आहे. आणि हे झाल्यानंतर आज त्या सत्काराला उत्तर देखील आहे. इतक्या दिवस त्या कथाकार होत्या, पण ज्यावेळेस त्यांना तो जो बहुमान मिळाला त्यानंतर त्या 1-2 मिनिटामध्ये श्रीमान गंगाधर स्वामी आणि सरस्वती स्वामी यांनी आजच्या या आपण हळदी कुंकू लावून त्यांना साडी चोळीचा आहेर द्यायचा आहे. चालेल, पाठीमागे शाल आहे. चालेल, दोन इकडे साहेबांना घाला, तिकडे द्या, गडबड करू नका, सावकाश घ्या. टाळ्या थांबवू नका. वा वा, क्या बात आहे. चला, जोरदार टाळ्या वाजवा. पहिलं हा ते द्या आणि मग मानपत्र आणि हे द्यायचं सर्वांनी मिळून. ते ताट बाजूला ठेवा. मानपत्र स्मृतिचिन्ह द्या. सर्वांनी हात लावा, सर्वांनी फोटोकडे बघा. त्यांना खाली बसून हे करता येईल त्यांनी खाली बसा.
एक मिनिट, एक मिनिट.
आता सूचना ऐकायची आहे. गिरंदर खाली सर्व तयारी आहे का? एक जण.